पण नाना, तू नक्की घेशील ना? मागच्या बारची सारखं करू नका लागा नाना. आपल्या गावचं सरपंच नाही होय, त्यांच्या हस्ते माझा सत्कार आहे आणि लय मोठे बक्षीस बी देणार आहेत मला.
हा हा. अरे वा.
तुम्हीच आमचा आधार आहे हो. असं न करू, असं न करू शेठ, असं न करू. अरे कोणत्या जन्मी मी पाप केलं होतं म्हणून मी शेतकरी म्हणून जन्माला आलो. अरे माझ्या लेकराला कपडे घ्यायची सुद्धा माझी ऐपत नाही. अरे काय जन्म आहे माझा. अरे देवा, मला भिकाऱ्याचा जन्म दिला असता ना तरी चाललं असतं रे, पण शेतकऱ्याचा जन्म नव्हता पाहिजे.
ज्याच्यावर कर्ज ना तोच खरा मर्द. तो बघ सदानंद चाललाय,
हा, हे सदाना.
डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत कर्जात बुडलेला आहे.
नाना, तू चालला रे, माझं कसं होणार?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात, अरे उकिरड्याची पण कळा जाते. इथं कुत्री मांजरं जगतायत, भिकारी जगतोय, लहान लहानातील लहान जीवसुद्धा जिवंत राहत आहेत. आणि आपण तर रक्ताची हाडा माणसाची माणसं आहोत, खंबीर ताकदीची. उभ्या जगाचा पोशिंदा बळीराजा शेतकरी आहेस. अरे आता मरायचं नाही, आता मारायचं, लढायचं, झुंजायचं आणि पुढं जायचं. आपल्या भाळावरती जो आत्महत्येचा कलंक लावलाय तो पुसून काढायचा. धन्यवाद.